शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने शुभ मुहूर्तावरती आपल्या बदलापूरमध्ये ओपन होत आहे, उद्घाटन होत आहे, ते म्हणजे आई जोगेश्वरी या हॉटेलचं व्हेज हॉटेल असणार आहे. इथे तुम्हाला थाळी मिळणार आहे ऐंशी रुपयापासून. तर आपण बघत आहात बदलापूर पूर्व विभागामध्ये आपण आहोत, अगदी स्टेशनच्या जवळच, स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाच्या अगदी खाली, नवरत्न हॉटेलच्या अगदी समोर हे ओपन झालेलं आहे. ते म्हणजे खानदेश वडापाव वाल्यांचं हॉटेल आई जोगेश्वरी. याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत ते म्हणजे खानदेशचा सुप्रसिद्ध वडापाव, त्यानंतर मूग भजी, खानदेशचा तरी रस्सा पोहे, त्याचबरोबर भरपूर असे खाण्यापिण्याचे पदार्थ आहेत, उसळ आहे, मिसळ आहे आणि थाली सुद्धा मिळणार आहे फक्त ऐंशी रुपयापासून. जर तुम्ही खानदेशी असाल किंवा खानदेशी नसाल आणि खाण्यापिण्याची आवड असेल तर इथे नक्की व्हिजिट करा. आपण आता उद्घाटन समारंभ जो आहे तो पार पडणार आहे तो बघूया. तर बालाजी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सुदर्शन पाटील सर ज्यांच्या हाते या हॉटेलचं भव्य दिव्य उद्घाटन समारंभ पार पडणार आहे. किरण बोंडे सर आपल्यासोबत आहेत, ज्यांनी पहिले आपण बघितलं खानदेशी वडापाव, त्यानंतर खानदेशी गृह उद्योग आपण बघितला, त्याचंही उद्घाटन बदलापूरमध्ये केलं. खानदेशची एक आगळी वेगळी ओळख कुठेतरी बदलापूर शहरामध्ये निर्माण करत आहे, बदलापूर शहरामध्ये येत आहे. तर आता आपण उद्घाटन होतं इथे ते हॉटेलचं ते बघत आहोत. तुम्ही बघत आहात आपले बदलापूर स्वप्नालीसह एक लाख दर्शक संख्या असलेली पहिली वृत्तवाहिनी. बोला गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आज खरंच छान अशा मुहूर्तावरती इथे उद्घाटन होत आहे. त्याचबरोबर आज या हॉटेलचे जे ओनर आहेत किरण बोंडे साहेब, तर यांच्या मुलाचा सुद्धा आज जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे. असे दोन तीन छान असे औचित्य साधत इथे.
गणपती बाप्पा, जोगेश्वरी माता की.
तर आई जगदंबेच्या चरणी अशीच प्रार्थना करूया की भरपूर भराटीचं जाऊ दे हे जे आयुष्य आहे, हे जे हॉटेल आहे त्याला छान असा प्रतिसाद मिळू दे, बदलापूरकरांचाही खूप छान असा प्रतिसाद मिळू दे. तर आता बालाजी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सुदर्शन पाटील साहेब आपल्यासोबत आहेत, त्याचबरोबर ज्यांचं हॉटेल आहे ते म्हणजे किरण बोंडे साहेब आपल्यासोबत आहे. सर्वांशी आपण संवाद साधूया. नमस्कार डॉक्टर, काय बोलाल, कसं वाटतं एका मागोपाठ एक खानदेश व्यवसाय कुठेतरी सुरू होतोय बदलापूरमध्ये?
नमस्कार. सगळ्यात प्रथम तर आज शिवाजी जयंती निमित्ताने सगळ्यांना आपल्या हार्दिक शुभेच्छा. फार आनंद वाटतो की एखादा खानदेशी व्यक्ती आपल्याला आपल्या गावाची चव इकडे देतो आणि आपण आता तर इकडे आल्यामुळे बदलापूरकर झालेलोच आहोत, पण आपली चव आपल्याला द्यायला हवी, तर ती ह्या माध्यमातनं किरण बोंडे व नेमाडे साहेब व यांच्या फॅमिली यांनी जे आता जे व्यवसाय चालू केलेला आहे, हॉटेल व्यवसाय, तर हे अप्रतिम व्यवसाय चालू केलेला आहे की जेणेकरून ह्या व्यवसायाच्या निमित्ताने आपल्याला गावाची जाण राहील, गावाची चव राहील आणि गावाची आठवण राहील. कारण आपण कोविड काळात बघितलेलं होतं की लोकांना गावी, काही लोकांना गावाची नंतर आठवण आली कोविड नंतर, तर जेणेकरून आता आम्हाला आठवण राहील की आमच्या गावाची चवीनंतर आमचे गाव आठवत राहील. त्या निमित्ताने खरंच मी बोंडे साहेबांचं व त्यांच्या पूर्ण टीम, नेमाडे साहेबांचं व त्यांच्या सौ यांच्या परिवाराचं मी खरंच अभिनंदन करतो आणि त्यांच्या व्यवसायाला चांगली भरभराट मिळावी अशी मी देवाचरणी प्रार्थना करेन.
धन्यवाद डॉक्टर. तर किरण बोंडे साहेब आपल्या सोबत आहे, ज्यांचं हे हॉटेल आहे. सर, काय बोलाल, कसं वाटतंय आज बदलापूरमध्ये पुन्हा एक नवीन शॉप ओपन झाले करत आहात?
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना आणि माझ्या बंधू आणि भगिनींना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज शिवजयंतीच्या मुहूर्तावरती आणि माझ्या मुलाचा वाढदिवस आहे आज शिवजयंतीच्या दिवशी, या दोघी खुशीच्या निमित्ताने आणि मी आज आमची जोगेश्वरी माता कुलदैवत जोगेश्वरी माता व्हेज हॉटेल चालू केलेली आहे. या व्हेज हॉटेलमध्ये तुम्हाला सकाळी तुम्ही नाश्ता पूर्ण भेटणार, तुम्हाला तुम्हाला रस्सा तरी रस्सा पोहे भेटतील, उस वडा उसळ मिळेल, मिसळ मिळेल, झणझणीत कांद्याची मिसळ मिळणार, त्याच्यानंतर तुम्हाला डोसा सुद्धा भेटणार आणि त्यानंतर तुम्हाला दुपारच्या दुपारच्या वेळेस तुम्हाला लंच पण भेटणार आहे, जेवण आहे ते बी एटी रुपीजमध्ये स्टार्टिंगला मी लंच देणार आहे. ऐंशी रुपयामध्ये तुम्हाला दुपारच्या वेळेस जेवण पण मिळणार आणि संध्याकाळी मस्तपैकी पावभाजी मिळणार तुम्हाला. तर हे सर्व टोटली मला जे प्रेम मिळालं बदलापूर वासियाकडून, त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सपोर्टमुळे मी हे पुढे जाऊ शकलो, त्याबद्दल मी बदलापूर वासियांचे सर्वांचे आभार मानतो.
तर आपण बघत आहात लागोपाठ एकामागे एक जर खानदेशी गृह उद्योगाने आता पुन्हा एकदा खानदेशचा वडापाव आणि त्याच्यानंतर आता परत हॉटेल जोगेश्वरी इथे सुरू झालेला आहे. तर पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा सर. काय बोलाल?
पहिले तर सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना माहितीच आपण खानदेशी वडापाव चालू केलेला होता, त्यामुळे भरपूर प्रतिसाद मिळाला खानदेशच्या लोकांना आणि इतरच्या स्थानिक लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळाला.
बरोबर
त्या याच्यामुळे आपण आणखीन नवीन काहीतरी डेव्हलप करायचं, त्यामुळे आता आपण नवीन आपण एक गाळा केलेला आहे.
बरोबर.
आमचे मित्र किरण बोंडे यांच्या सहाय्याने हा गाळा उभा राहिला आणि सर्व मित्र परिवार यांच्यासाठी एकजुटीने हा गाळा तयार होतोय. आणि इथे आपण पावभाजी, वडा उसळ, वडा मिसळ आणि जेवणाचं पण करणार आहे. त्यामुळे एकदम अस्सल गावरानी आणि खानदेशी चव सगळ्यांना मिळणार आहे. झणझणीत रस्सा मिळेल, शेवभाजी पण मिळेल इथे, पुरी भाजी पण मिळेल, पावभाजी पण मिळेल इथे. त्यामुळे सर्व त्याचा लाभ घेतीलच.
आणि विकेंडला ना आणि सर्व खानदेशवासियांना आणि बदलापूरवासियांना विकेंडला सॅटर्डे आणि संडे तुम्हाला वरणबट्टी, वांग्याची भाजी आणि वांग्याचं भरीत आणि पुरी आणि कढी आणि मठ्ठा पण मिळणार तुम्हाला विकेंडला.
वांग्याचं भरीत बद्दल काय बोलाल? वांग्याचं भरीत.
तुम्ही तर तुम्ही सरांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि येऊन जोगेश्वरी हॉटेल, आई जोगेश्वरी हॉटेलला व्हिजिट द्यावी ही सरांना विनंती करतो.
तर सगळे खानदेशी हेच ऐकण्यासाठी उत्सुक असतील, जे सरांनी आता सांगितलं की वरणबट्टी सुद्धा मिळणार आहे, वांग्याचं भरीत सुद्धा आहे. तर मग नक्की या तुम्ही पण इथे व्हिजिट करा. मित्रमंडळी आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. नमस्कार सर, कशा शुभेच्छा द्याल सरांना?
सर्वांना सर्वांनाच आधी शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आमचे मित्र किरण किरण बोंडे यांनी खानदेशी वडापाव, खानदेशी सवसवीचं खूप असं मोठं दालन इथे उभं केलेलं आहे, तर त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
वहिनी पण आले. ए
तुमच्या मुलाचा पण बर्थडे आहे ना, तो कुठे आहे आज? तर त्यांच्या मुलाचा सुद्धा बर्थडे आहे, त्याला सुद्धा आपण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊया. तर मॅडम काय बोलाल, कसं वाटतंय आज?
छान वाटतंय. आणि हॉटेल वडापाववरून आधी आम्ही हॉटेलवर आलो, तेच खूप आनंद आम्हाला.
बदलापूरकरांचं प्रेम म्हणायला पाहिजे की एका छोट्याशा वडापावच्या सुरुवातीपासून आता इथपर्यंत हॉटेल जर सुरू झालेलं आहे तर तुमचं प्रेमच म्हणायला पाहिजे. मॅडम काय बोलाल, कशा शुभेच्छा द्याल?
माझा भाऊ आहे, माझ्या भावाला अ, शुभेच्छा देते मी. हे एवढं सुंदर आणि तो जेवण म्हणजे लोकांना त्याला आनंद मिळतो खाऊन घालण्यामध्ये. तर एवढं.
लोकेशन पुन्हा एकदा कव्हर करूया. नमस्कार सर, काय बोलाल, कसं वाटतंय आज खानदेशी शाखा पुन्हा एकदा बदलापूरमध्ये आहे, नवीन व्यवसाय सुरू झाला आहे?
बोंडे साहेबांना आधी शुभेच्छा देतो नवीन व्यवसायाबद्दल आणि स्टेशनच्या परिसरात चालू केल्यामुळे घवघवीत यश मिळेल असं मला वाटतं. खानदेशी बांधव प्रतिसाद देतील.
नक्कीच. पुन्हा एकदा आपण आता लोकेशनही करणार आहोत कव्हर. बर्थडे याचा सर
हा, बर्थडे बर्थडे बॉय तुझ्या.
ताई. तर आता आपण जो हॉटेल जोगेश्वरीमध्ये आहोत. तर किरण बोंडे साहेब यांच्या मुलाचा आज बर्थडे आहे, छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने, आणि त्याचबरोबर मुलाचा बर्थडेही आहे. तर असे छान असे सुवर्ण मुहूर्त म्हणायला पाहिजे हा, ते आपण आता बघतोय की बर्थडे सेलिब्रेशन होऊन उद्घाटन सुद्धा झालेलं आहे. पुढील वाटचालीसाठी आपण यांना खरंच खूप खूप शुभेच्छा देऊया. आता आपण बाहेर जाऊ आणि लोकेशन कव्हर करूया. बोलणार आहात कोणी? बोलणार आहात सर?
तर पुन्हा एकदा आपण आता लोकेशन कव्हर करूया. खानदेशकरांसाठी एक छान अशी बातमी आहे इथे, छान अशी ओढ लागणारी बातमी आहे. ते म्हणजे पुन्हा एकदा खानदेशी वडापाव तुम्हा सर्वांसाठी घेऊन आले आहे. खानदेशी तरी रस्सा पोहे, त्याचबरोबर मुंगाची भजी तुम्हाला मिळणार आहे. वरणबट्टी ऑलवेज फेवरेट, वांग्याचं भरीत कितीही आणून द्या तर ते तुम्हाला इथे मिळणार आहे आता बदलापूर आणि अगदी जवळ आहे. जर तुम्ही बदलापूरच्या बाहेर जरी राहत असाल, स्टेशन पासून उतरल्यावरती अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आहे सुरू झालेलं आहे हॉटेल. तर मग तुम्ही पण या, नक्की व्हिजिट करा. तर थोडंसं आपण ऍड्रेस इझी करूया. बघा, इथून जर आपण खालचा जो भुयारी मार्ग बोलतो स्टेशन जवळचा, तिथून आला तर फिश मार्केट लागतं आणि तिथून अगदी बाजूला एक कुमारच्या बाजूला, त्याच्यापेक्षा अजून सोपं करूया, हॉटेल नवरत्नाच्या अगदी समोर हे नवीन ओपन झालेलं जे हॉटेल आहे त्याला तुम्ही भरभरून असा प्रतिसाद द्या. खानदेशकरांनीच नाही तर बदलापूरकरांनाही खूप आवडणार आहे. तर बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह आपण काय काय मिळणार आहे ते पुन्हा एकदा बघूया. संध्याकाळी सरांनी सांगितलंय की पावभाजीचा आस्वाद तुम्ही इथे घेऊ शकता. सकाळी तुम्ही मूग भजी खाऊ शकता, मिसळ पाव आहे, वडा उसळ आहे, त्याचनंतर खांदेचं तरी रस्सा पोहे सुद्धा मिळणार आहे तुम्हाला इथे, मूग भजी आहे, डोसा जर तुमचा फेवरेट असेल तर साऊथ इंडियन पदार्थ सुद्धा इथे मिळणार आहे. आणि थाळी फक्त तुम्हाला थाळी जी आहे ती ऐंशी रुपयापासून सुरुवात ठेवण्यात आलेली आहे फक्त आई हॉटेल जोगेश्वरीमध्ये. मग एकदा नक्की या, व्हिजिट करा. तुम्ही बघत आहात आपले बदलापूर, एकमेव अशी वाहिनी जी तुमच्यासाठी काम करते, एक लाख दर्शक संख्या असलेली वाहिनी. आणि भरपूर असा प्रतिसाद द्या हॉटेलला सुद्धा आणि आम्हाला सुद्धा. तर बघत राहा आपले बदलापूर स्वप्नाली सावंत. धन्यवाद.